राष्ट्रवादीचे आमदार Sangram Jagtap यांचे वडील तसेच माजी आमदार अरुण काका ज बलभीमराव जगताप यांचे आज पुण्यामध्ये निधन झाले. वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या मेंदूमध्ये रक्तस्राव झाल्यामुळे त्यांना पाच एप्रिल रोजी पुणे येथील एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. तब्बल महिनाभर त्यांनी मृत्यूशी झुंज दिली. त्यांच्या दीर्घायुष्यासाठी विविध स्तरातून प्रार्थना देखील सुरू होत्या. मात्र आज पहाटे त्यांची प्राणज्योत मालवली व नगरकरांचे काका हे हरपले. अरुण काकाचा राजकारणातील प्रवास कसा राहिला तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नगराध्यक्ष ते आमदार असा होता राजकीय प्रवास. Arun kaka Jagtap यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात युवक काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून केली. त्यांनी अहमदनगर, जे आज अहिल्यानगर आहे, त्या महानगरपालिकेचे नगराध्यक्षपद देखील त्यांनी भूषवले होते. तसेच सलग दोन वेळा विधान परिषदेचे आमदार देखील ते राहिले आहेत. तसेच जिल्हा बँकेचे संचालक म्हणून महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या देखील त्यांनी सांभाळल्या होत्या. अरुण काका यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये देखील आपलं नशीब आजमावलं होतं. मात्र नगर शहरा मतदारसंघातून त्यांना दोनदा पराभवाला देखील सामोरे जावे लागले होते. पराभवाने खचून न जाता त्यांनी आपल्या मुलाला म्हणजेच Sangram Jagtap यांना महापौर पदावरती विराजमान करून आपली राजकीय वारसा हा पुढे नेला. राष्ट्रवादी काँग्रेसचे एकनिष्ठ नेते म्हणून त्यांनी अहमदनगरच्या राजकारणाला नवी दिशा देखील दिली. काही काळासाठी त्यांनी शिवसेनेत देखील प्रवेश केला होता. मात्र तरी सहा महिन्यातच त्यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादीमध्ये परत येऊन आपली निष्ठा ही सिद्ध केली. राजकारणाबरोबरच क्रीडा आणि शिक्षण क्षेत्रातील त्यांचा ठसा. अरुण काका हे केवळ राजकारणी नव्हते, तर क्रीडा आणि शिक्षण क्षेत्रातील एक प्रभावी व्यक्तिमत्व ते होते. अहिल्यानगर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे कार्यकारी सदस्य म्हणून त्यांनी क्रीडा क्षेत्रात देखील आपले मोलाचे योगदान दिले होते. त्याचप्रमाणे गुणे आयुर्वेद शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष आणि आयुर्वेद शास्त्र मंडळाचे अध्यक्ष म्हणून देखील त्यांनी शिक्षण क्षेत्रातही आपली वेगळी छाप पाडली आहे. अरुण काकाच्या इतर आवडी आपण जाणून घेऊयात. एक अभ्यासू व संयमी राजकारणी अशी ओळख असलेल्या अरुण काका यांची राजकारणाबाहेर देखील एक वेगळी छाप आहे. काकांना घोडेस्वारीची एक विशेष आवड होती. शेती असो, उद्योग असो आणि हॉटेल व्यवसायामध्ये त्यांची खास रुची होती, ज्यामुळे ते केवळ शहरातीलच नव्हे तर ग्रामीण भागातील देखील लोकांशीही त्यांचं घट्ट नातं हे निर्माण करू शकले होते. मुलांना दिला राजकीय वारसा. माजी आमदार राहिलेले अरुण जगताप यांचे चिरंजीव Sangram Jagtap हे सलग तीन वेळा नगर शहर मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. तर त्यांच्या सूनबाई शीतल Sangram Jagtap ह्या नगरसेविका राहिल्या होत्या. तर काकांचे दुसरे सुपुत्र असलेले सचिन जगताप हे माजी जिल्हा परिषद सदस्य देखील राहिले आहेत. तर सचिन यांच्या अर्धांगिनी सुवर्णा सचिन जगताप ह्या जिल्हा परिषदेच्या सदस्या होत्या. अरुण काका यांच्या कुटुंबाने त्यांचा राजकीय आणि सामाजिक वारसा हा यशस्वीपणे पुढे चालवला आहे. एक अभ्यासू आणि संयमी असे राजकारणी अरुण काका यांचे आज निधन झाले असून LetsUpp परिवाराच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या.
नो प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांनी आता पत्रकार मंत्रालय काही ते डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.